chhatrapatisambhajinagar शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून तरुण वर्ग किंवा काही ठराविक गटांकडून वेगवेगळ्या व्हॉट्सअप वरती स्टेटस ठेवणे, व्हॉट्सअपवरती वेगवेगळे मेसेज प्रसारित करणे, त्याचबरोबर सोशल मीडिया जी आहे व्हॉट्सअप असेल किंवा इतर मीडियावरती काही प्रक्षोभक असे पोस्ट टाकले जात आहेत. त्या अनुषंगाने आमच्याकडून प्रभावीपणे कारवाई करण्यात येत आहेत, संबंधितांना संपर्क करण्यात येत आहे. काही ठिकाणी या बाबतीमध्ये आपल्याकडे काही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. त्याच्यामध्ये त्या लोकांवरती आपण गुन्हे दाखल केल्यानंतर अटकेची कारवाई केलेली आहे, प्रतिबंधात्मक कारवाई देखील केलेली आहे. काही त्याच्यामधले जे आमचे गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, ते पळून देखील गाव सोडून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मी छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांना आणि विशेषतः तरुणांना आवाहन करतो की कृपया आपण ह्या सगळ्या गोष्टीपासून लांब राहावं. आपल्या शहरामधलं जे वातावरण आहे शांततेचं, त्याप्रमाणे आपण, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये आपले सण येणार आहेत सगळे वेगवेगळे, आणि त्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारच्या अशा पोस्ट जेणेकरून इतर धर्मियांची भावना दुखावणार नाही किंवा दोन धर्मामध्ये किंवा गटामध्ये कोणतीही तेढ निर्माण होणार नाही अशा प्रकारचे पोस्ट टाकू नये. अन्यथा आमचं सर्व सोशल मीडियावरती बारकाईने लक्ष आहेत आणि निश्चितच आम्हाला अशा प्रकारे कोण जर पोस्ट टाकत असेल आणि त्याच्यामध्ये जर धार्मिक तेढ निर्माण होत असेल तर आम्ही त्याबद्दल गुन्हे दाखल करू आणि अत्यंत कडक कारवाई त्याच्यामध्ये केली जाईल.